रामकृष्ण हरी माऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला रामनवमी विशेष श्री रामाचे एक नवीन भजन ऐकवणार आहे. तुम्ही हे भजन यापूर्वी कधी ऐकले नसाल. खूप छान असे हे भजन पटकन लिहून घ्या, अगदी गुणगुणत राहाल. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हाती फुलवात घेऊन आरतीचे ताट, हाती फुलवात घेऊन आरतीचे ताट, शबरी पाहत असे रामाची वाट, शबरी पाहत असे रामाची वाट. हाती फुलवात घेऊन आरतीचे ताट, हाती फुलवात घेऊन आरतीचे ताट, शबरी पाहत असे रामाची वाट, शबरी पाहत असे रामाची वाट. रानात वनात धुंडत होती, एक एक बोर चाखत होती. रानात वनात धुंडत होती, एक एक बोर चाखत होती. रामाची भक्ती आहे हृदयात, रामाची भक्ती आहे हृदयात, शबरी पाहत असे रामाची वाट. हाती फुलवात घेऊन आरतीचे ताट, हाती फुलवात घेऊन आरतीचे ताट, शबरी पाहत असे रामाची वाट. रानात फुले उमलली फार, रंगीत फुलांचा बनविला हार. रानात फुले उमलली फार, रंगीत फुलांचा बनविला हार. राम भक्तीची महिमा अफाट, राम भक्तीची महिमा अफाट, शबरी पाहत असे रामाची वाट. हाती फुलवात घेऊन आरतीचे ताट, हाती फुलवात घेऊन आरतीचे ताट, शबरी पाहत असे रामाची वाट. शबरीचे भाग्य उदयाला आले, रघुनंदन रघुनंदन चालत आले, शबरीचे भाग्य उदयाला आले. रघुनंदन चालत आले, शबरीच्या नयनात अश्रू आले दाट. शबरीच्या नयनात अश्रू आले दाट. शबरी पाहत से रामाची वाट. हाती फुलवात घेऊन आरतीचे ताट. हाती फुलवात घेऊन आरतीचे ताट. शबरी पाहत से रामाची वाट. शबरी पाहत से रामाची वाट. शबरी पाहत से रामाची वाट.